अंबरनाथचे श्री अंबरनाथेश्वर मंदिर ठाणे जिल्ह्यात अंबरनाथ येथील श्री अंबरनाथेश्वर मंदिर आहे, ज्याला अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिरही असे म्हणतात. हे ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात स्थित असलेले एक प्रसिद्ध देवस्थान दहाव्या शतकातील अतिप्राचीन आणि कलात्मक मंदिर आहे. हे मंदिर भगवान शंकराला म्हणजेच महादेवाला समर्पित आहे आणि येथील शिवलिंग स्वयंभू मानले जाते. स्थापत्य आणि बांधणी. बांधणीचा कालखंड इसवी सन एक हजार साठच्या सुमारास शिलाहार राजवटीत राजा मोहम्मद यांनी हे मंदिर बांधले आहे. मंदिराची शैली. मंदिराचे स्थापत्य हेमाडपंथी आणि नगर शैलीच्या मिश्रणाने तयार केलेले आहे. मंदिर मुख्यतः थंड काळ्या दगडापासून म्हणजेच बासा स्टोनने कोरलेले आहे. मुख्य रचना. या मंदिराच्या गर्भगृहात शिवलिंग आहे. सभामंडपात अठरा कलात्मक खांब आहेत. मंदिराभोवती भिंतीवर विविध देवतांचे शिल्प कोरलेले आहे. विष्णू, ब्रह्मा, गणेश, दुर्गा, सूर्यदेव इत्यादी. गर्भगृहाचा अँटिक दृश्य मंदप्रकाशात स्वयंभू शिवलिंग आणि आसपासची खांबरचना स्पष्ट दिसते. मंदिरात पूजा करताना भाविकांना मिरवणूक, रंगीत झेंडू व पाटेदार माळाचे प्रदर्शन मंद प्रकाशात दर्शन होते. तेलाचे दिवे आणि झुमके असलेले खांब गर्भगृहातून प्रकाशित संतप्त वातावरण आणि दिवे उजळताना अधोभागातील शिवलिंग आणि मूर्तीचे दृश्य, मंदिराची आतली संरचना हे विशेष वैशिष्ट्य होत. गर्भगृहाचे स्थान जमिनीखाली साधारण वीस पायाखाली असून ते मंडपामधून खाली उतरत जाते. गर्भगृहाला छत नाही, त्यामुळे बाहेर प्रकाश बाहेर येतो, कारण शिखर पूर्ण बांधले गेलेले नाही, म्हणून एक खुले आकाशासारखे दृश्य तयार करते. स्वयंभू शिवलिंग अर्ध ब्रह्मास्त्र सहा आठ पाय पायांनी खाली स्वतः प्रकटलेले लिंग सर्वात केंद्रस्थानी आणि खांब व खांबावरील कोरीव शिल्प मंदिराच्या सभामंडपातील देवी देवतांचा आणि मकरारीचा अत्यंत सुटे आणि बारीक कोरलेला तपशील दिसतो. मंदिरातील लहान पूजास्थल आणि दिवे. गर्भगृहात दिवे लावलेले राहतात व त्याची एक वेगळी आध्यात्मिक वातावरण निर्मिती करतात. मंदिरातील आधारगड भागातील मंद प्रकाश आणि लालसर दिव्यांचा मिश्रण आतल्या भागात एक शांत भक्तिमय दृश्य निर्माण करते.
गर्भगृह परिसरात प्रवेश करताना पायांना लांब उतरण्याची संधी, सांसारिक आवाज कमी होत जातो व मन समाविष्ट होते. खांबावरील शिल्प स्तंभ नंदीची मूर्ती देखील इतकी सुसंगत असून मंदिराच्या प्रत्येक घटकाला एक भव्य संपूर्ण रूप मिळते. मंदिरात मोफत प्रवेश मिळतो. सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत मंदिर खुले असते. मंदिरात फिरण्यासाठी किमान पंचेचाळीस मिनिटाचा अवधी लागू शकतो. या ठिकाणी फोटोग्राफीसाठी मनाई आहे, मात्र छोट्या म्हणजेच मोबाईलवरून काढलेल्या फोटो, पुण्यपूजा किंवा इतर दृश्य टिपता येतात. मोठ्या कॅमेऱ्यासाठी हा निर्बंध असू शकतो, तेव्हा स्थानिक नियमानुसार त्या ठिकाणी मोबाईलवर सुद्धा बंदी असू शकते. अंबरनाथेश्वर मंदिराचा अंतर्गत भाग हा स्थापत्यकलेचा, श्रद्धेचा आणि शांततेचा अद्वितीय समन्वय आहे. गर्भगृहात खाली उतरताना भक्ताला आस्था आणि इतिहास अनुभवायला मिळतो. मंदिरात दिव्य प्रकाश, मूर्तीची अद्भुत कोरग्रस्त तपशील आणि शांत भक्तिमय वातावरण हे चित्तथरारक आहे. येथील शिवलिंग स्वयंभू स्वतः प्रगटलेले आहे. प्रत्येक महाशिवरात्रीस येथे लाखो लोकांची गर्दी होते. मंदिराच्या प्रवेशद्वारावर अत्यंत देखणी शिल्प आहेत. मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर इतिहास संशोधक, वास्तुविशारद, छायाचित्रकार हे भेट देत असतात. हे मंदिर भारतातील अजोड कोरीव शिल्प असलेले शिवमंदिर म्हणून प्रसिद्ध आहे. येथे कसे पोहोचाल? अंबरनाथ पूर्व, ठाणे जिल्हा, महाराष्ट्र. रेल्वे मार्गाने अंबरनाथ हे मुंबई सेंट्रल रेल्वे लाईनवर असून स्टेशनपासून मंदिर केवळ दीड किमी अंतरावर आहे. रस्ता मार्गावर ठाणे, कल्याण, बदलापूर, उल्हासनगर येथून अंबरनाथपर्यंत बस सेवा आणि इतर वाहनांची सुविधा उपलब्ध आहे. या ठिकाणचे सण आणि उत्सव. या ठिकाणी महाशिवरात्र सर्वात मोठा उत्सव असतो. येथे लाखो भक्त रात्रभर जागरण करतात. श्रावण महिन्यात या ठिकाणी संपूर्ण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असते. दर सोमवारी येथे विशेष अभिषेक केले जातात. हे मंदिर छायाचित्रकारासाठी, स्थापत्यकलेच्या अभ्यासकासाठी आणि इतिहासप्रेमीसाठी अतिशय आकर्षणाचे केंद्र आहे. येथे सूर्योदय आणि सूर्यास्त वेळेस प्रकाश व मंदिराची छाया एकत्रित सौंदर्य निर्माण करतात. हे मंदिर युनेस्को वारसा स्थळात समाविष्ट करण्यासाठी आले होते.
अंबरनाथ हे नाव अंबा म्हणजे देवी पार्वती अधिक नाथ म्हणजे शंकर अशा शब्दापासून तयार झाले असे मानले जाते. अंबरनाथचे शिवमंदिर हे केवळ धार्मिक स्थळ नाही, तर भारतीय स्थापत्यकलेचे एक अद्वितीय रत्न आहे. मुंबईपासून अगदी जवळच असल्याने तुम्ही एक दिवसाच्या सहलीत येथे भेट देऊ शकता. हर हर महादेव, जय शिवशंकर. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा, मात्र चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू, धन्यवाद.